शेतकरी मित्रांनो नमस्कार. AgroIndia या यूट्यूब चॅनलवर मी वैभव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 ते 5 अशा वाणांची नावं सांगणार आहे जे मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहे शेतकरी मित्रांनो, आणि ज्याचं मागल्या वर्षी शेतकऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन देखील घेतलेलं आहे. मोठ्या बोंडासाठी, बॉल साईजसाठी याच वाणाच्या पुढं कोणतेही वाण आहे नाही असं शेतकऱ्यांचं सुद्धा म्हणणं होतं. तर मी तुमच्यासाठी माहिती गोळा करून तुम्हाला 4 ते 5 अशा वाणांची नावं सांगतो शेतकरी मित्रांनो, जे मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकरी मित्रांनो तुम्हाला या चॅनलवर कपाशीबद्दलचे संपूर्ण व्यवस्थापन, संपूर्ण नियोजन, संपूर्ण खत व्यवस्थापन याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला वेळोवेळी सविस्तर या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तरी नक्कीच जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला वेळ न गमावता सुरुवात करूया. या कॅटेगरीतला सगळ्यात पहिलं जे वाण आहे ते आहे US कंपनीचं 704 हे वाण, ज्याला मागल्या वर्षी शेतकऱ्यांनी 4646 म्हणून खरेदी केलेलं होतं. पण यावर्षी तुम्हाला हे 704 किंवा 4646 अशा नावानं मिळू शकतं बाजारपेठेत. शक्यतो हे वाण आपल्याला 704 या नावानंच बाजारपेठेत मिळणार आहे आणि याची उत्पादन क्षमता खूप जबरदस्त आहे. जर आपण बागायतीमध्ये याची लागवड केली ना तर नक्कीच आपल्याला हे 20 क्विंटलपर्यंत उत्पादन देऊन जाऊ शकतं, पण त्याचं व्यवस्थापन, त्याचं नियोजन योग्य केलं तर. शेतकरी मित्रांनो, याचा बॉल साईज खूप जबरदस्त आहे, बोंडाचं वजन देखील खूप जबरदस्त आहे, कापूस वेचणीलाही चांगला आहे, त्याचबरोबर सेटिंग ही जबरदस्त पद्धतीने या वाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मागल्या वर्षी माझ्याच अंडरमध्ये एक प्लॉट होता, त्याला जवळजवळ 18 ते 19 क्विंटलपर्यंत एकरी ॲव्हरेज आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही या वाणाची सुद्धा लागवड करू शकता. हे वाण जबरदस्त आपल्याला बिग बॉल साईजमध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर जे दुसरं वाण आहे शेतकरी मित्रांनो, ते आहे धरती कंपनीच्या जियाने वाण. याची सुद्धा लागवड भरपूर शेतकऱ्यांनी मागल्या वर्षीही केली होती, त्याच्या मागल्या वर्षीही केली होती. हे सुद्धा बिग बॉलसाठी प्रसिद्ध आहे, म्हणजे बोंडाचं वजन देखील चांगलं आहे, कापूस वेचणीलाही चांगला आहे आणि सेटिंग सुद्धा चांगल्या पद्धतीने होत असते. शेतकरी मित्रांनो, याची सुद्धा जर तुम्ही थोडंसं जर नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं ना तर हे देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे देऊन जाऊ शकतं. त्यानंतर जे तिसरं आहे ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, राशी कंपनीचे 659 हे एक शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध असलेलं वाण आहे. भरपूर जे शेतकरी याची लागवड नक्कीच करतात आणि नक्कीच तुम्ही या वर्षी देखील याची लागवड करू शकता. किंवा यासोबत सोबत शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक राशीची देते 779 तुम्ही याची सुद्धा लागवड करू शकता. हे सुद्धा बॉल साईजसाठी चांगल्या मानलेल्या जातात आणि हे देखील तुम्हाला उत्पादन चांगलं देऊन जाऊ शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक आहे सुपर गॉड, तुम्ही याची सुद्धा लागवड करू शकता. याच्याही बॉल साईज चांगला आहे, बोंडाचं वजन चांगलं आहे, कापूस वेचणीला चांगला आहे, सेटिंग सुद्धा चांगल्या पद्धतीने होत असते आणि याचे देखील उत्पादन आपल्याला 18 क्विंटल, 15, 16, 17 क्विंटलपर्यंत चांगल्या पद्धतीनं एकरच्या हिशोबानं नक्कीच पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचे जे आहे ते म्हणजे हरीश वाण. तर शेतकरी मित्रांनो, मागल्या वर्षी या वाणाचं शॉर्टेज होतं, पण जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही या वाणाची सुद्धा लागवड करू शकता. याची सुद्धा आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्यांना झालेलं आहे आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा व्हरायटी चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते.
आणि शेतकरी मित्रांनो, मी जे हे तुम्हाला 4 ते 5 ज्या व्हेरायट्या सांगितलेल्या आहे यांचे एक जबरदस्त वैशिष्ट्य म्हणजे ह्या सगळ्या रोगप्रतिकारक क्षमता उत्तम असलेल्या आहे. यावर रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव देखील कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर जमीन असेलच 5 एकर जे काही असेल तर तुम्ही 5 एकरामध्ये कृपया करून एकच वाणाची लागवड नक्कीच करू नका. तुम्ही त्या आपण व्हेरायट्या 1-2 लावाव्या, म्हणजेच एकच व्हेरायटीचा मागं हात धुवून लावू नका. म्हणजेच तुम्ही 1 ते 2 व्हेरायट्या आपल्या प्लॉटमध्ये नक्कीच टाकल्या गेल्या पाहिजे. याच गोष्टीची तुम्ही काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. आणि हे जे मी तुम्हाला मोठ्या बोंडासाठी सांगितलेले वाण, यापैकी तुम्ही कोणत्याही वाणांची लागवड नक्कीच करा, तुम्हाला चांगला फायदा झालेला तिथून पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच आत्ताच शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना सुद्धा माहीत होऊ द्या की मागल्या वर्षी आणि जर तुम्ही हे जे वाणं मी सांगितले हे जर तुम्ही लावले असेल ना तर कमेंटमध्ये नक्कीच यस टाईप करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.